नपुसक सर्वता नपवेची स्वामी कार्यार्था दिक् माझे जीवित्ववर्ता कोण अर्था जात असे.
मला धिक्कार असो, धिक्कार असो, मला मला माफ करा प्रभू, मी कमी पडलो हो, माझ्याकडून विलंब झाला आणि आपल्यालाही खूप उशीर झाला. आपला डाव रंगला बरं. आपक दुब्बक तिबक याच्यात खेळत बसलो आपण. आपक बालपण गेलं, दुब्बक तारुणपण गेलं आणि तिबक मध्ये आता इकडं आलो नेमके, नाही का? हो, हनुमंत म्हणतात मला उशीर झाला, मी त्या औषधीच्या नादी लागलो, हे प्रभू मला माफ करा, माझा अन्याय झाला.
ऐसा झाला ती दुःखी सवेची बाणा तेवलोकित तोडे अधोमुखी एकाएकी सत्वर.
हनुमंत दुखी झाले, हनुमंत खेद व्यक्त झाले आणि बाणाकडे पाहू लागले. बाणाकडे हनुमंतानं पाहिलं की बाण खाली ओढू लागला आहे.
कार्य न साधेच माझ्या वेगी करणे पतन म्हणून कृपाळू रघुनंदन सत्वर बाण पाठविला.
अरे अरे प्रभू, तुम्ही किती दयाळू आहात, किती कृपाळू आहात. तुमच्या लक्षात आलं हनुमंताला औषधी सापडत नाही आणि हनुमंताला औषधी सापडत नाही म्हणल्यावर जाणतेनी तो वरी जिनावे आणि जो वरी अपकीर्ती अंगान पावे.
अंगान पवे
अपकीर्तीन जगल्यापेक्षा मरण भलं, म्हणून देहपतन करील. तुम्हाला वाटलं प्रभू हनुमंतराया आमचा माझा दूत हनुमान, म्हणून तुम्ही माझ्या सहकार्याला आले का देवा?
आता असो काही बलते आज्ञा करणे निश्चित स्वयंनुसरला बाणाते विलंब येथे न करू.
काही असो म्हणले, आता आता विचारामध्ये वेळ घालायची नाही. आता बाणावर आपलं सर्वस्व अर्पण करायचं. जिकडं जिकडं बाण नेईन, जिकडे जिकडे बाण नेईन तिकडे तिकडे आपण जाऊ.
हनुमानाचा किंकर आज्ञानुलंघन मात टाकिले बाणावरी शरणी गाला सत्वर बाणवर.
हो, हनुमान आज्ञाचा किंकर होता, तो सेवक होता बरं हनुमान. आमच्या हनुमंतराय जर एकले ramayan आतून ओळखले ना, बस ramayan आचा आनंद संपला बरं. हनुमंता होत आहेत म्हणून एवढ्या रसभरीत या कथा येतात. आणि खरंच भक्ताला देवाशिवाय किंमत नाही. देव भक्त ज्या ठिकाणी एकत्र येतील त्या ठिकाणी नाम उत्पन्न होतं. देव भक्त आणि नाम, मग कथा त्रिवेणी संगम. त्यावेळेस त्रिवेणी संगम. आता हनुमंतराय इथं ज्यावेळेस हनुमंताचा गुण गातो का आपण, रामप्रभू उभे येत आणि रामप्रभूचे गुण गायले की हनुमंतराय उभे राहतात. एकमेकाच एकमेकावर आतोनात प्रेम आहे असे हनुमंत विश्वासी आणि बाणावर अनुसरून चालले आहेत.
पातला अयोध्येचा राम पुढे देखील राम रचना ती मनोरम भक्तोत्तम भरत जेथे.
ओ हनुमंताला हर्ष झाला. अरे अरे काय आनंदाची गोष्ट आहे. पातलो अयोध्येचा ग्राम, अयोध्येची रचना पाहिली, कळस आहेत, फडफड फडफड पताका फडकाय लागलेला आहे. आणि भरत न दिसून तो भरत कोण दिसला? राम दिसला. आणि हनुमंतराया आनंदी आनंदी झाले आहेत.
एका जनार्दना शरण दोघाची भेटी अतिगण दोघे प्रेम संपूर्ण दोघे दोन्ही पण विसरते.
हो, नाथराया अध्यायाला पूर्ण विराम देतात आणि एका जनार्दनी दोघाची भेटी अति गहन. आणि आता भरत महाराजाची आणि हनुमंतरायाची भेट होईल. त्या भेटीमध्ये जो आनंद आहे का, हे बघा, या लक्ष्मण शक्ती प्रकरणातील दोन भक्ताचा आनंद, दोन भक्त ज्या ठिकाणी एकत्र मिळतात तो आनंद या वाचेने वर्णन करता येत नाही. परा पश्चिमा मध्यमा वैखरी परी परीकडचा तो आनंद आहे. आणि तो आनंद जर तुम्हाला बघायचा असेल तर आळंदी ते पंढरपूर तुम्ही माऊलीच्या सोहळ्यामध्ये चला गड्या. दोन भक्त एकत्र मिळाल्यावर काय आनंद होतो. हो, तसे नंदीग्रामामध्ये हनुमंतराय आणि भरत मिळते मिळालेले आहेत आणि त्या आनंदामध्ये तुम्ही आम्ही सर्व काही सहभागी होणार आहेत आणि ते आनंदी आनंद घेणार आहेत. आम्ही आमची रजा घेणार आहोत.
एका जनार्दना कृपाळू जननी गोड खाय वाचोणी मुखीचा घास काढोनी माझे वदनी घालिता.
मला वाटतं आता इथून नंतरच्या वया गावाकडे दिल्या नाही का? हो, जशी आई आईला उपवास असतो. आता ते गुरुवार कोणते म्हणतात ते याच्यातले गुरुवार असतात का? हा, मार्गशीर्षाचे गुरुवार. आणि श्रावण मध्ये एक महिन्याचा उपवास असतो. आता बघा इकडे गडी किती असतील मोजा ना तुम्ही. आता धमधमलं ज्ञानेश्वर.